पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
गुन्हेगारी आणि स्त्री अत्याचाराच्या घटना वाढत असतानाच पुणे शहरात दररोज नव्या गंभीर घटनांचा उलगडा होत आहे. त्यातच चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हत्येची एक भयंकर घटना समोर आली आहे. चुलतीला आय लव्ह यू म्हटल्याच्या रागातून पुतण्याने आणि त्याच्या साथीदाराने एका पस्तीस वर्षीय तरुणाचा हॉकी स्टिकने मारून खून केला आहे. ही घटना काल मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट रात्री सुमारे साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आंबेडकर वसाहत येथे घडल्याची माहिती आहे. या घटनेने परिसरात घबराटीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेतील मृताचे नाव साईनाथ उर्फ खलिबली दत्तात्रय जा जानराव, वय वर्ष पस्तीस, राहणार आंबेडकर वसाहत, चंदननगर, पुणे असल्याची माहिती आहे. या घटनेने पुण्यात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी राहुल रामचंद्र गिरमे यांनी फिर्याद दिली असून आदित्य संतोष वाल्हेकर उर्फ सोन्या, वय वर्ष एकवीस, राहणार आंबेडकर वसाहत, चंदननगर आणि समर्थ उर्फ करण पप्पू शर्मा, वय वर्ष बावीस, राहणार आंबेडकर वसाहत, चंदननगर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सध्या त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती आहे. या प्रकरणात मिळालेल्या अधिक माहितीनुसार साईनाथ यांनी आरोपी आदित्यच्या चुलतीशी अयोग्य वर्तणूक करून तिला आय लव्ह यू असे म्हटल्याचे मा माहिती आदित्यला मिळाली. त्यामुळे संतापलेल्या आदित्यने आपला मित्र समर्थला सोबत घेतलं आणि साईनाथला गाठलं. या दोघांनी मिळून साईनाथला हाताने, लाथाबुक्क्याने आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली. या मारहाणीत साईनाथ गंभीर जखमी झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. साईनाथची हत्या केल्यानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. मात्र पोलिसांनी तातडीने शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीत असून त्यांची चौकशी केली जाते. या प्रकरणाचा पुढील तपास चंदननगर पोलीस करीत असून मात्र या घटनेने पुण्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी वाढल्याचं स्पष्ट होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.